उस्मानानगर मोठी लाठी येथील हरिभक्तपरायण नागेश महाराज घोरबांड यांच्या कुटुंबियांनी रसाळीच्या कार्यक्रमात निमंत्रितांचा केलाय सत्कार. उस्मानानगर येथील हरिभक्तपरायण नागेश महाराज घोरबांड यांच्या कुटुंबियांच्या वतीनं गुरुवर्य महाराज कथक सामाजिक राजकीय नातेवाईक मित्रमंडळी यांना रसाळी कार्यक्रमांचं निमंत्रण देऊन हडको येथे रसाळी कार्यक्रमात स्वागत करण्यात आलं. त्यानिमित्ताने कार्यक्रमाला शिवा जनशक्ती पार्टीचे पक्षप्रमुख प्राध्यापक मनोहर धोंडे सर, प्रल्हाद पाटील घोरबांड तालुका अध्यक्ष शिवा जनशक्ती पार्टी, संदीप पाटील घोरबांड, सदाशिव आप्पा माताळकर, पदरगे आप्पा, वैद्यनाथ आप्पा स्वामी, हावगी अप्पा भुरे, गोविंद गुंडले, उस्मानानगर मोठी लाठी येथील गुरुवर्य अवधूतबण महाराज, अवधूतगिरी महाराज बोरगाव, बाबाराव काळम, उमाकांत वारकड, डॉक्टर माणेसाहेब हडको, हडको येथील ब्रिजलाल उगवे, भारतीय कामगार सेना जिल्हा प्रमुख, निवृत्ती मामा जिकलवाड, माजी शिवसेना शहर प्रमुख श्रीराम पाटील सर, शिवलिंग देगलुरे सर यांची उपस्थिती होती. गुरुवर्य स्वर सम्राट हरिभक्त परायण भाऊसाहेब महाराज जाहूरकर देवाची आळंदी, बाल कीर्तनकार हरिभक्त परायण नागेश महाराज घोरबांड उस्मानानगर मोठी लाठी, हरिभक्त परायण हर्षवर्धन महाराज मुंबईकर, हरिभक्त परायण शंकर अराळे महाराज यांचे बालाजी पाटील घोरबांड, रमेश घोरबांड, मारोतराव बरकडे, कैलास घोरबांड, निखिल घोरबांड, शुभम घोरबांड, मधुकर देशमुख हरिभक्त परायण नागेश महाराज घोरबांड यांच्या कुटुंबियांच्या वतीनं रसाळी कार्यक्रमाच्या निमित्तानं निमंत्रित मान्यवरांचं स्वागत व सत्कार करण्यात आलाय. M H twenty six Nanded न्यूजसाठी संपादक लक्ष्मण भिसे.
आभारी आहे. आधी माता आणि नंतर पिता व त्याचं दुसरं एक कारण आहे. आपण एखाद्या रस्त्याने चालत असताना आपल्या जर पायाला एखादी ठेस लागली ना, आई ग असा सहज शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. मग नाही महाराज, आपण जर एखादा भला मोठा हायवे पास करत असताना आपल्या जर अंगावरती भला मोठा ट्रक आला ना, अरे बापरे असा सहज शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. म्हणूनच माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, धन्य माता आणि नंतर पिता.
असते तर बाप घराचा अस्तित्व असतो. छोट छोट्या संकटाकरिता ही आई असते तर मोठमोठ्या संकटाकरिता हा बाप असतो. पहा माऊली, कल्पना करा, आपण जर एखाद्या रस्त्याने चालत असताना आपल्या जर पायाला एखादी ठेस लागली ना, आई ग असा सहज शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. मग नाही महाराज, आपण जर एखादा भला मोठा हायवे पास करत असताना आपल्या जर अंगावरती भला मोठा ट्रक आला ना, अरे बापरे असा सहज शब्द आपल्या तोंडाबाहेर पडतो. म्हणूनच माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, धन्य माता आणि नंतर पिता.
Yeah, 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 yeah.
कल्पना करा, चौदा वर्षाची मुलगी शाळेतून तर घरी आली ना, पहिली चौकशी करते, आई आज बाबा जेवले का ग? नाहीये बेटी, ते सकाळपासून चहा घेतले नाहीयेत, ते कॉफी घेतले नाहीयेत, ते नाश्ता केले नाहीयेत, ते तिथेच बसून आहेत, तू घे जेवून. का ग आई, आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी मुलीचा जन्मदाता बाप उपाशी असतो ना, त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. संध्याकाळचे अकरा वाजू देते आणि आपल्या बापाच्या खोलीमध्ये जाते, बापाच्या तोंडावरचं पांघरण काढते. बाप डोळे उघडून पाहतो तर काय, मुलगी आहे. का आलीस बेटी, का आलीस? बाबा तुमची तब्येत ठीक नाही ना बाबा, हातपाय चेपून देऊ का बाबा? डोके दाब.
नारी मी हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज जाऊरकर, जाऊरकर माऊली वारकरी शिक्षण संस्था आळंदी देवाची या ठिकाणी माझी संस्था आहे आणि या संस्थेमध्ये हा माझा विद्यार्थी नागेश महाराज यांच्या घरी आम्ही रसाळी कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मला आमंत्रण दिलं होतं. दिलं असताना या ठिकाणी येऊन भेट वगैरे झाली. झाल्यानंतर पूर्ण परिसरातले लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि माझ्या संस्थेमध्ये हा मुलगा घडला कसा का की हा उत्कृष्ट असा हा कीर्तन करतोय मुलगा. घडत असताना अभ्यास कशा पद्धतीने केलं पाहिजे, काय केलं पाहिजे, संस्थेचे काय नियम आहेत, हे सर्व मी पालकांना सांगण्याचा प्रयत्न केला. आणि इथे हजर असताना आमचे सुरेश सावकार दामेकर तसेच आमचे जाधव साहेब सुगावकर या ठिकाणी उपस्थित आहेत, तसे त्यांचे गुरुजी सर्व मित्रपरिवार या ठिकाणी आहे. माझ्या संस्थेचं नाव जाऊरकर माऊली वारकरी शिक्षण संस्था. या संस्थेमध्ये पूर्ण महाराष्ट्रातूनच नाही आहे तर चार राज्यातून मुलं माझ्या या संस्थेमध्ये शिक्षण घेत आहेत. शिक्षण घेत असताना त्यांना शालेय शिक्षण आणि आध्यात्मिक शिक्षण मी देण्याचा प्रयत्न करत असतो. माझ्याकडे दहा नऊ दहा वर्षापासून काही मुलं आहेत.
माझ्याकडे वकिलाचे मुलं आहेत, शिक्षकाचे मुलं आहेत, बिल्डरचे मुलं आहेत, शेतकऱ्याचे मुलं आहेत. आणि या जीवनामध्ये परमार्थिक क्षेत्र असे असा रस्ता आहे, या जगात सर्वात श्रीमंत कोण असेल तर वारकरी संप्रदायामध्ये जो आळंदी क्षेत्रामध्ये राहून आपलं अध्ययन केलेलं आहे, ज्ञानेश्वरी वाचन केलेलं आहे आणि आपल्या या परमार्थासाठी आपलं जीवन त्या ठिकाणी अर्पण करण्याचा प्रयत्न करत असतो, तो सर्वात मोठा श्रीमंत माणूस. आणि या वारकरी संप्रदायामध्ये राहत असताना त्याला चांगल्या प्रकारचं शिक्षण या ठिकाणी मिळत असतो, संस्कार मिळत असतात आणि कशा पद्धतीने जीवन घडलं पाहिजे हे सर्वात मोठं शिक्षण म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये आहे. अवघ्या महाराष्ट्रातून चार राज्यातून मुलं माझ्याकडे शिकण्यासाठी आहेत. जर कोणाला मुलं टाकायचे असतील, जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर आता हे मुलं आपले खूप खूप आता अनेक प्रकारच्या वाईट व्यसनाला लागत आहेत. जर ॲडमिशन करायचं असेल तर आळंदी क्षेत्रामध्ये माझी संस्था आहे, त्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन करू शकता. रामकृष्ण हरी.